येऊन निवडणुकीला सामोरे गेलेला आहात, कशा पद्धतीने हा विजय आपण साजरा करणार आहात आणि कशा पद्धतीने मतदार बंधू भगिनींचे आभार मानणार आहात?
सर्वप्रथम मी माननीय नामदार कॅबिनेट मंत्री भरतशेठजी गोगावले साहेब, आमचे युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय विकासशेठजी गोगावले साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला पक्षामध्ये उमेदवारी, शिवसेना पक्षामध्ये उमेदवारी दिली आणि हे उमेदवारी देत असताना आज माझा विजय हा सर्व खाडीपट्ट्यातील सर्वजण सद्भावना ही जोपासल्या गेली, हे माझ्या विजयामध्ये दाखवून गेली. आणि त्याचं खरं किंग मेकर असतील तर आमचे जितूशेठ सावंत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही निवडणूक जिल्हा परिषदची लढवली आणि माझा विजय हा शिवसेना पक्षाचा विजय आणि खारीपट्ट्यातील रेकॉर्ड ब्रेक, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारे आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या बहुजन समाजाला घेऊन जाणारे नामदार भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज माझा विजय झालेला आहे. आणि त्यांनी जी विकासाची कामं वगैरे काय असतील या विभागामध्ये राहिलेली, त्याची पूर्ण करण्याची जबाबदारी आता जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझी, पंचायत समिती सदस्य म्हणून प्रेरणाताई सावंत आणि आमच्या खांद्याला खांदा ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली ते आमचे जितूभाई सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व विकास कामं मार्गी लावण्याचा 100% प्रयत्न करू.